vicky कौशलच्या बहुप्रतीक्षित चित्रपट छावाचा टीझर नुकताच रिलीज झाला आहे. 6 डिसेंबर रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणाऱ्या या चित्रपटात vicky kaushal छत्रपती संभाजी महाराजांची ऐतिहासिक भूमिका साकारतोय आणि त्याचा पहिला लुक सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. टीझरमध्ये विकीचा रुद्रावतार पाहून प्रेक्षकांना थरकाप बसला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना शेर आणि त्यांच्या मुलाला छावा म्हणताच विकीच्या दमदार अभिनयाने आणि हर हर महादेवच्या गजरात लढाईचे दृश्य सादर करण्यात आले आहे. हा टीझर पाहून कुणालाही अंगावर काटा येईल असेच आहे. विकीने आपल्या सोशल मीडिया खात्यावर या टीझरची माहिती देत छावाचा टीझर पाहण्याचे आवाहन केले आहे. छावा चित्रपटात विकीने एक ऐतिहासिक भूमिका साकारली असून या चित्रपटात अक्षय खन्ना औरंगजेबाच्या भूमिकेत दिसणार आहे. लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित या चित्रपटाच्या टीझरने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे आणि विकीच्या चाहत्यांसह प्रेक्षकांचा उत्साह आत्तापासूनच शिखरावर आहे. याशिवाय चित्रपटातील मुख्य भूमिकेत दाक्षिणात्य अभिनेत्री रश्मिका मंदान्ना महाराणी येसुबाईच्या भूमिकेत दिसणार आहे. एकाच वेळी दोन राजकीय टीकास्त्रांची झलकही टीझरमध्ये आहे, ज्यामुळे या चित्रपटाच्या रिलीजसाठी सगळीकडे उत्सुकता आहे. छावा 6 डिसेंबर रोजी तुमच्या शहरात येणार आहे, त्यामुळे या ऐतिहासिक अनुभवाची संधी गमावू नका.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.